तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जी सोयाबीनची फुलगळ वगैरे कशा प्रकारे आपण थांबवू शकतो आणि फुलांची संख्या कशा प्रकारे आपण वाढवू शकतो आणि त्याच्यासोबतच आपण ज्या सोयाबीनमध्ये जे शेंगाची आळी असते मित्रांनो, तर त्या शेंगाच्या आळीवरती आपण कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो या संदर्भात आज आपण या व्हिडिओद्वारे सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सोयाबीनचं उत्पन्न जास्तीत जास्त निघण्यासाठी आपण सोयाबीनचं बियाणं निवडणं खूप चांगल्या प्रकारचं बियाणं निवडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आपण वापरायचं ठरलं तर घरगुती बियाणं वापरू नका. आपण एखाद्या चांगल्या कंपनीचं बियाणं जे जास्तीत जास्त उत्पन्न देतं तर ते बियाणं सिलेक्ट म्हणजे निवडणं खूप गरजेचं आहे. आणि बियाणं निवडल्यानंतर आपण त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या पिकावरती जे वेगवेगळ्या रोगाचा किंवा बुरशीचा मातीमधून जो अटॅक होत असतो तर तो अटॅक होणार नाही मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण जी सोयाबीनची लागवड पद्धत आहे, नवीन आधुनिक पद्धती आलेल्या आहे, जशा BBF method किंवा आपण ज्याला टोकन पद्धत म्हणतो किंवा अजून ज्या इतर ज्या पद्धती असतील तर त्यांचा चांगल्या प्रकारे आपण अवलंब करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. या तीनही पॉईंटवरती मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ते व्हिडिओ तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता मित्रांनो. अजून मी एक आपण ज्याला खोडमाशी म्हणतो, खोडमाशीवरती जे देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण त्याला कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो या संदर्भात देखील सविस्तर माहिती दिली आहे मित्रांनो. चला तर आपण आजच्या टॉपिककडे वळूया, जे की आपण फुलगळ सोयाबीनची कशा प्रकारे थांबवू शकतो किंवा आपण ज्याला शेंगाळी म्हणतो तर ती शेंगाळी आपण कशा प्रकारे 100% कंट्रोल करू शकतो आणि त्याच्यासोबत आपण फुलांची संख्यामध्ये कशा प्रकारे आपण वाढ करू शकतो या संदर्भात मी तुम्हाला आज सविस्तर माहिती देतो मित्रांनो. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आपण शेंग आळीवरती कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो मित्रांनो. शेंग आळीवरती कंट्रोल करण्यासाठी जे मार्केटमधले टॉपचे प्रोडक्ट आहे आळी मारणारे, तर त्यांची मी तुम्हाला सर्वप्रथम माहिती देतो. तर त्याच्यामध्ये आळी मारणं अगोदर पहिली गोष्ट म्हणजे आपण फवारणी कधी घेतली पाहिजे. जर आपण फुलातून शेंगात रूपांतर झालेलं असेल आणि त्याच्यात आळी जर असेल तर या कंडिशनमध्ये आपण त्याच्यावरती कंट्रोल मेजर करू शकत नाही मित्रांनो. परंतु आपल्याला फुलं लागलेले आहे आणि फुलातून ज्यावेळेस आपलं शेंगात रूपांतर होणार आहे सोयाबीनमध्ये, अशा टायमाला आपण जे आळीनाशक मारणं खूप गरजेचं आहे. आता आळीनाशकमध्ये कोणकोणते टॉपचे प्रोडक्ट आहे या संदर्भात आपण माहिती घेऊ. तर आळीनाशकमध्ये आपण सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आपण तर मित्रांनो आळीनाशकमध्ये सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आपण कोरेजन FMC कंपनीचे, तर त्याच्यामध्ये क्लोरेंथ्रिनिप्रोल हा घटक आहे. तर हा घटक देखील आळीला पूर्णपणे नष्ट करण्याचा इथे प्रयत्न करत आहे मित्रांनो. क्लोरेंथ्रिनिप्रोल किंवा कोरेजन आपण ज्याला म्हणतो, तर कोरेजन नंतर येतो मित्रांनो सिजेंटा कंपनीचा ॲम्प्लिगो. जर सिजेंटा कंपनीचा ॲम्प्लिगो जर आपण वापरत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आळी तर कंट्रोल होतेच होते, त्याच्यासोबत आपल्या पिकावरती जे रस शोषण करणारे कीड असते मित्रांनो, जसं आपला मावा असेल, तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल किंवा इतर काही रस शोषण करणारे कीड असेल जशी पांढरी माशी असेल, तर यावरती देखील आपल्याला 100% कंट्रोल मेजर झालेले इथे पाहायला मिळत आहे आणि आळीवरती देखील आपल्याला इथे कंट्रोल झालेलं पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर आपण ॲम्प्लिगो वापरू शकता किंवा आपण अजून जे मार्केटमधले सोलेमॉन आहे, बायर कंपनीचं सोलेमॉन आहे किंवा इतर जे टॉपचे अळी मारणारे कीटकनाशक कोणकोणते आहेत त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो पण तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहा, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल मित्रांनो की आपण अळी कशा प्रकारे मारू शकतो मित्रांनो. आता याच्यानंतर राहिला आपला जे आपण फुलगळ किंवा जे फुलांची संख्या चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी आपण कोणकोणते जे प्रोडक्ट आहे तर ते वापरू शकतो मित्रांनो. आता याच्यामध्ये सविस्तर सांगायचं म्हणजे आपण जे ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेलं कोणतं पण टॉनिक घेऊ शकता मित्रांनो. ॲमिनो ॲसिड असलेलं मार्केटमध्ये खूप सारे टॉनिक आहे, जसे आता मी एक दोन तीनच सांगतो, ज्याच्यामध्ये आपल्याला टाटा कंपनीचं टाटा बहार नावाने येतं, UPL कंपनीचं नेकोरिना नावाने येतं I think, आणि आपल्याला अजून जर इतर ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेले जर टॉनिक असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा इतर जर अजून कोणत्या कंपनीची जर असेल तर मी पण ते डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. पण हे जे 2-3 जे मी सांगितले तर ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी सगळीकडेच अवेलेबल असतात. तुम्ही याचा वापर कधी करू शकताय, ज्यावेळेस आपल्या पिकाला फुलं लागणार असाल, ज्यावेळेस म्हणजे आपल्या पिकाला फुलं लागल्यानंतर नाही मित्रांनो, फुलं लागण्याच्या अगोदर आपण हे जे टॉनिक आहे ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेले तर तुम्ही त्याचा वापर करू शकताय. आणि एकंदरीत पूर्णपणे जी फुलगळ वगैरे होत असती तर त्या फुलगळी वगैरेवरती पूर्णपणे नियंत्रण करू शकताय मित्रांनो हे जर टॉनिक वापरलं. कारण आपल्या पिकाला काय होतं, ज्यावेळेस आपण ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेलं टॉनिक वापरलं तर आपल्या पिकामध्ये जी फुलधारणा वगैरे आहे तर ती जास्त होते आणि फुलधारणा झाल्यानंतर ते फुलांचं पूर्णपणे शेंगात रूपांतर होण्यास इथे मदत होते मित्रांनो, जेणेकरून तुमची फुलगळ वगैरे आपण ज्याला म्हणतो तर ती फुलगळ वगैरे होणार नाही मित्रांनो. आणि अजून एक विशेष म्हणजे आपण खतासोबत सल्फरचं प्रमाण वापरणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या पिकाला सल्फरची खूप गरज असते. सोयाबीन पिकाचा जर विचार केला तर आपल्या पिकाची शेंगाची क्वालिटी वगैरे किंवा दाण्याची क्वालिटी वगैरे चांगली होण्यासाठी आपल्या पिकाला जी सल्फरचं खतासोबत सल्फरचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो तर अशा प्रकारे आपण एकंदरीत जे सोयाबीन पिकामध्ये जे अळीचं नियोजन कशा प्रकारे करू शकतो आणि त्याच्यासोबतच आपण ज्याला फुलधारणा वगैरे कशा प्रकारे वाढू शकतो या संदर्भात सविस्तर माहिती घेतलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला काही इतर क्वेश्चन असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय, जेणेकरून मी तुम्हाला लवकरात लवकर आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. मोबाईल नंबर वगैरे मी शेअर करत नाही कारण भरपूर कॉल येतात वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कुठलाही क्वेश्चन विचारा, मी त्या समस्येचं तुमचं निरासन करण्याचा इथे 100% 1 तासाच्या आत तुम्हाला रिप्लाय देण्याचा इथे प्रयत्न करेल मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा पुढचा मी जो सोयाबीन किंवा इतर पिकाबद्दल जर व्हिडिओ बनवला तर तो तुम्हाला लवकरात लवकर इथे पोहोचवण्यास मदत होईल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.